सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्তুते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Sheetal या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताईंची ऑर्डर असते आणि ऑर्डर भरताना सुद्धा कधी कधी मोठ्या ऑर्डरचा व्हिडिओ केला जातो, वेळ असेल तर आमच्याकडे बरं का. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ऑर्डरचं काम, पॅकिंगचं काम चालू असल्यामुळं वेळ कमी भेटतो, पण जो वेळ असेल तेवढ्या वेळामध्ये आम्ही ऑर्डरचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो. तसंच बघा, एका ताईंच्या मुंबईचा वंदना काकूने व्हिडिओ बनवलेला आहे ऑर्डरचा पूर्ण. तुम्हाला जेव्हा स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर मिळते तेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे. मिसिंग काय असेल तर तो तुम्ही व्हिडिओ शेअर केल्यावरती तुम्हाला ती वस्तू नेक्स्ट ऑर्डरमध्ये किंवा ती वस्तू आम्ही तुम्हाला देत असतो. पण तुमचा सर्वांचा कंपल्सरी व्हिडिओ असायला पाहिजे. मिसिंग असेल तरच व्हिडिओ पाठवा, तुम्हाला इच्छा नसेल तर व्हिडिओ पाठवू नका. पण तुम्हाला एखादं सामान मिळालं नसेल तर त्याचा व्हिडिओ असेल तरच ते तुम्हाला मिळतं. तर ही तुम्ही जबाबदारी घ्यायची आहे की तुम्हाला कुरिअर जेव्हा आपल्याकडून रिसीव्ह होतं तेव्हा तेव्हा तुम्ही ओपनिंगचा एक छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे. सगळ्या वस्तू मिळाल्या आणि ज्या राहिल्या असतील त्यासुद्धा वस्तू तुम्हाला आम्ही कुरिअरच्या माध्यमातून नेक्स्ट ऑर्डरमध्ये देऊ, पण व्हिडिओ असेल तरच त्या मिळतील. त्यासोबत बघा, धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मींचा खूप सुंदर असा फोटो आपल्याकडे उपलब्ध झालाय. बऱ्याचशाच ताईंना हा फोटो हा होता, पण मागच्या वेळेस हे भरपूर क्वांटिटीमध्ये होते, पण ते सध्या स्टॉकआउट होते भरपूर, त्यामुळं आता हा सध्या उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी ऑर्डर करा. खूप सुंदर असा माता लक्ष्मींचा धनाचा वर्षाव करणारा फोटो आपल्याकडे मिळतो. त्यासोबत बघा, स्वामी समर्थ महाराजांचा बऱ्याचशाच ताई मूर्तीपूजन न करता स्वामींच्या फोटोचं पूजन बऱ्याचशाच ताई करतात, तर त्यांना स्वामी समर्थ महाराजांचे फोटो हवे होते, तर स्वामी समर्थ महाराजांचे गोड असे फोटो आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती दे रे ती तिकडून दे तिकडून. गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे आलेली आहे बरं का, फुल पण दे. तर तुम्ही बघू शकता, तुमच्या गाडीमध्ये ठेवण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये ठेवण्यासाठी, कोणाला गिफ्ट देण्यासाठी बऱ्याचशाच ताई शोपीस म्हणून त्यांच्या कपाटामध्ये वगैरे ठेवतात, किंवा मेन एंट्रन्सला त्यांचं जे काही सजवायचं असतं, डायनिंग टेबल असेल किंवा अजून काही टिपॉय वगैरे असेल, त्यासोबत ते सजावट म्हणून अशी गणपतीच्या मूर्त्या बऱ्याचशाच ताईंना हव्या होत्या. तर मागच्या वेळेसच एक ताई आहेत, त्यांनी अशी गणपती मूर्ती त्यांना माझ्याकडून हवी होती, कारण त्यांना गिफ्ट द्यायची होती. आणि बरेचसे जण गाडीमध्ये ठेवलं. तर ह्याचा साईज आहे तो काहीतरी 4 इंचाचा आहे, छोटा आहे बघा, एवढे साईजची ही गणपतीची मूर्ती आहे. तर बघू शकता, सुंदर अशी आसन आहे, ह्याला भरीव आहे बरं का, आसनावरती बसलेले आहेत बाप्पा, लोड आहेत, आसन आहे, त्यासोबत सुंदर अशी ह्याला कमान आहे. तरी गणपती बाप्पाची आसनावरती बसलेली मूर्ती आहे. आणि मटेरियल ह्याचं म्हणाल तर रेझिनमध्ये आहे, प्रॉपर ह्याचं मटेरियल रेझिनमध्ये आहे. आणि तुम्ही जरी वॉश म्हणजे वॉशेबल आहे बरं का ही मूर्ती बाप्पांची. सुंदर रेखीव कोरीव अशी बाप्पांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. छोटीशीच आहे बघा, तुमच्या गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी ओके आहे. तर बघा, ह्याचा साईज जो आहे तो 3.5 ते 4 इंच आहे आणि खाली बेस आहे. बेस त्याचा तुम्ही बघू शकता, आसन आहे, त्याच्यावरती लोड आहेत, गादी आहे. सुंदर अशी ही बाप्पांची मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. काल चतुर्थीच्या शुभमुहूर्तावरती ह्या मूर्त्या आपल्याकडे आलेल्या आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. आणि अजून एक मूर्ती आहे, ती सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ज्यांना ज्यांना ही बाप्पांची मूर्ती हवी आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला व्हॉट्सअपच्या मेसेजला रिप्लाय मिळेल. आणि बुकिंग कसं करावं तर सांगितल्याप्रमाणे बुकिंग तुम्हाला असंच करायचं आहे. व्हॉट्सअप मेसेज थ्रूच बुकिंग तुमचं सर्वांचं घेतलं जाईल.
काय तुपदीवाला
कॉल रिसीव्ह केले जात नाही, त्यामुळे कॉल कोणीही करू नका.
मोटीने मोटीने
सगळ्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा आणि व्हॉट्सअप मेसेजला प्रत्येकाला रिप्लाय मिळेल ह्याची काळजी आम्ही नेहमी घेत असतो.
MATI.
कारण तुम्हाला रिप्लाय करण्यासाठी खास 3 माणसं आहेत बरं का, त्यामुळे रिप्लाय मिळत नाही अशी कंप्लेंट कुणी करू नका. प्रत्येकाला रिप्लाय, प्राईस डिटेल्स ह्या मिळतात. तर चला सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. त्यासोबत बघा आपल्याकडे स्टँड मिळतं, त्याला डमरू स्टँड असं म्हणतात. ऑरेंज कलरचं आहे हे, अगरबत्ती लावण्यासाठी. त्याच्यामध्ये हा एक आहे तो येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये हा एक आहे तो आमसुली कलर आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे आमसुली, येल्लो, ऑरेंज आणि लाल कलर आणि ग्रीन या 4 कलरमध्ये तुम्हाला हे डमरू अगरबत्ती स्टँड मिळते. सॉरी, तबला अगरबत्ती हे स्टँड आहेत. तर ह्याच्यामध्ये अजून एक कलर आहे, तो आहे तो हिरवा कलर आहे. तर बघा हा रेड कलर आहे, हा हिरवा आहे. त्याचबरोबर हा बघू शकता पिवळा कलर आहे, त्याचबरोबर ऑरेंज कलर आहे, त्याचबरोबर आमसुली कलर आहे. ह्या 4 कलरमध्ये हे डमरू स्टँड उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंच्या मूर्त्या भरपूर पॅकिंग करून ठेवल्यात, कारण बऱ्याच ताईंचं ऑर्डर होत्या. आता ताई कमेंट करत होत्या, पण काल सुट्टी असल्यामुळे डिस्पॅचिंग झालं नाही. तर आज आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये काकू मूर्ती आणावं, आई साहेबांची मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल आणि त्यांचंच हे पॅकिंग आहे. बऱ्याच ताईंचं ऑर्डरचं आहे, तर ते पॅकिंग बुकिंगचं काम चालू आहे, कारण काल रविवारी सुट्टी असल्यामुळं ऑर्डर काल डिस्पॅच झाल्या नाही, तर सर्वांच्या ऑर्डर आज डिस्पॅच होतील.
त्यांचं आहे का सगळं?
काळजी करू नका, प्रत्येकाला पूजा साहित्य घरपोच मिळणार आहे.
30 पीस तुपाचे दिवे, 30 पीस, 7 वस्त्र, सरस्वती पाटे.
कारण आध्यात्मिक पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं, जे की तुम्ही असं शॉपमध्ये जाऊन घेता, इतर ठिकाणी आध्यात्मिक साहित्य मिळतं.
ते नाही दिलं, फक्त 7 वस्त्र दिले.
तसंच आमच्याकडेही सगळं आध्यात्मिक अगरबत्ती, कापूर, स्वामींचा गंध, हिना अगरबत्ती, अत्तर, माता लक्ष्मी, म्हणजे देवपूजेशी लागणार रिलेटेड गोष्टी, आध्यात्मिक पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं.
रश्मी बायस्कर रश्मी बायस्कर. 7 वस्त्र लिहिले फक्त. 300.
हे बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये ही आई साहेबांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे, जी की आपल्याकडे उपलब्ध आहे.
न्यू ॲड्रेस बघा तुम्ही, ऑर्डर आहे का 30 पीस तुपाचे दिवे, 7 वस्त्र, सरस्वती पाटी
बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना ही मूर्ती हवी होती, कारण आईच्या रूपामध्ये स्वामी आई आहेत. तर ज्यांना हवी त्यांनी खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर अशी आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती तुम्हाला घरपोच मिळेल.
आणि सरस्वती पाटी आणि
तर खाली डिस्क्रिप्शन माझा मी नंबर देत आहे, त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही या सुंदरशा मूर्त्या आपल्याकडून ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांचा जो गंध आहे, ओरिजिनल गंध, अष्टगंध, केसर अष्टगंध, हा सुद्धा तुम्हाला मिळतो. ह्याची किंमत फक्त 80 रुपये आहे.
सुगंध खूप सुंदर आहे. आपले कोणत्याही प्रोडक्टमध्ये केमिकल नसतं. सगळे आपले प्रोडक्ट जे आहे ते नॅचरल आणि चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट तुम्हाला आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघा, सगळे अगरबत्ती आहेत. भीमसेन अगरबत्ती मिळेल. त्यासोबत तुम्हाला आपल्याकडे केवडा अगरबत्ती आहे का अगरबत्ती आहे 4-5. तर असं हे आपलं प्रोडक्ट आपल्याकडे भरपूर क्वालिटीमध्ये, क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्यासोबत बघा, हे अत्तर आहे ते चाफ्याचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला लावण्यासाठी चाफ्याचं अत्तर. आपल्याकडे गुलाबाची फुलं मिळत नाहीत, तुम्ही चाफ्याचं अत्तर सुद्धा, म्हणजे चाफ्याची फुलं न मिळाल्याने भरपूर ताईंच्या खेड्यापाड्यामध्ये सोनचाफा मिळत नाही. अशा वेळी तुम्ही अत्तर एखाद्या फुलाला लावून सुद्धा देवादेवतांना वाहू शकता. त्यासोबत गुलाब, माता लक्ष्मीला प्रिय असणारं हे गुलाबाचं अत्तर आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी हे गुलाब अत्तर लावलं तर माता लक्ष्मी आकर्षित होते आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे गुलाब अत्तर आपल्याकडे मिळतं. त्याचबरोबर बघा, मोगरा अत्तर. मोगरा सुद्धा माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान दत्तांना लावलं तरी चालतं, दत्तगुरूंना, कारण ह्याचा सुगंध खूप छान आहे. सगळे आपल्याकडले अत्तर जे आहेत ते नॅचरल आहेत. त्यासोबत बघा, गुगुळ. गुगुळ म्हणून एक अगरबत्ती आहे बरं का, खूप ताईंना आवडते आणि ह्याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तर 130 रुपयाला तुम्हाला ही गुगुळ अगरबत्ती मिळते. त्याचबरोबर बघा, चाफ्याची सुद्धा अगरबत्ती आपल्याकडे मिळते. हे बघा, चाफा फक्त 115 रुपयाला तुम्हाला चाफा मिळतो.
तुमच्याकडून सांगताना
खूप सुंदर नॅचरल छान क्वालिटीची अगरबत्ती आहे.
तुमच्याकडे ते स्वामींचे स्वतः
कोणतंही केमिकल ह्याच्यामध्ये नाहीये. सगळ्या अगरबत्त्या केमिकल युक्त, म्हणजे केमिकल नाहीये.
नहरबट्टू 550 खुर्ची.
कोणताही कलर किंवा कोणताही रंग किंवा कोणत्याही ॲनिमल्सवरती ह्याचं टेस्टिंग नाहीये. तर तुम्ही ह्या सुद्धा गोष्टी आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या आपल्याकडे अगरबत्त्या असतात. त्यासोबत बघा, हेरिटेज म्हणून एक अगरबत्ती आहे 130 रुपयाला. हिची सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघा, ब्रह्मा, एक ब्रह्मा म्हणून आपल्याकडची अगरबत्ती आहे. प्रीमियम, अल्ट्रा प्रीमियम ब्रह्मा अगरबत्ती आहे.
श्रीगंध 130.
ह्याची प्राइस 165 रुपये आहे, अल्ट्रा प्रीमियम ब्रह्मा. त्यासोबत पानाडी. पानाडी एक वनस्पती असते जी नदी काठाला, ओढ्या काठेला किंवा तुम्हाला पाण्याच्या ठिकाणीच ही बघायला मिळते. ह्या वनस्पतीचे सुद्धा आयुर्वेदिक उपाय सुद्धा भरपूर आहेत किंवा आयुर्वेदिक मेडिसिन, औषध सुद्धा ह्याच्यापासून तयार केले जातात, कारण ही गुणकारी आहे.
130ला, 130ला श्रीगंध. श्री SHRW श्रीगंध.
त्यामुळे आपल्या घरामध्ये ही अगरबत्ती लावल्याने खूप चांगली पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता नांदते.
श्रीगंध
तर ही अगरबत्ती जी आहे,
अगरबत्ती नाही दिली, फक्त श्रीगंध दिले.
ही अगरबत्तीची प्राइस जास्त काही नाहीये. तर ही अगरबत्ती जी आहे ही पानाडी आहे.
इकडनंच मारायचं ना, इकडनं.
ह्याची प्राइस तर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यावरती कळेल, डिटेल्स कळतील तुम्हाला सगळ्या. त्यापासून भीमसेन अगरबत्ती, शुद्ध प्युअर भीमसेन म्हणजे तुळस आणि शुद्ध कापरापासून बनलेली ही भीमसेन अगरबत्ती आहे. तर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी 1 तास ही अगरबत्ती जळते, ह्याचा वास दिवसभर तुमच्या घरामध्ये राहतो सुगंध, आणि खूप छान अगरबत्ती आहे.
हे दाखवून ऑर्डर.
कोणती निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये राहणार नाही. एवढ्या उत्तम आणि चांगल्या क्वालिटीची शुद्ध भीमसेन प्युअर अगरबत्ती आहे. ह्याच्यामध्ये कापूर आणि तुळस हे दोन्ही ऍड करून ही बनवलेली शुद्ध भीमसेन कापूर अगरबत्ती ही सुद्धा घेऊ शकता.
प्राइस काय त्याची? 130.
त्यासोबत 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती, 1.5 तास बरोबर चालणारी ही रुद्राक्ष अगरबत्ती खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही रुद्राक्ष अगरबत्ती आहे.
130.
बरोबर 1.5 तास चालते रुद्राक्ष अगरबत्ती, 130 रुपये.
422.
एकच स्टिक लावायची आहे, खूप जाड आहे आणि ही बरोबर 1.5 तास चालते, त्यामुळे ह्याच्या 2 स्टिक लावायची गरज नाही, एकच स्टिक लावा. खूप छान असा याचा वास आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे सगळ्या अशा अगरबत्त्या मिळतात आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, महालक्ष्मी आईंचा फोटो, त्यासोबत स्वामींची 5 इंच, 7 इंच, 1 फूट मूर्ती. आपल्याकडे आध्यात्मिक पूजा साहित्य सगळं मिळतं आणि ते पण घरपोच घर बसले मिळतं. त्यामुळे तुम्हाला ज्या आध्यात्मिक सेवा करण्यासाठी ज्या ज्या वस्तू, हळदीचं कुंकू, कुंकू, त्याच्यापेक्षा अत्तर, हळद, चंदन, म्हणजे जे काय हवं ते अगदी घर बसले मिळणार आहे. कारण स्वामींच्या कृपेने हे कृपाशीर्वादन झालेले स्वामी मूर्ती आर्ट, swamimay life Sheetal channel आहे. ह्याच्यावरच्या सगळ्या वस्तूंची क्वालिटी एक नंबर असते. ज्या ताईंनी घेतले त्या सांगतीलच की कशा क्वालिटीचे आपल्याकडे प्रोडक्ट मिळतात. तर आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये जर मूर्ती हवी असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासोबत सुंदर अशी बघा ही बाप्पांची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे. आसन लोड आहेत आणि बाप्पा बसलेले आहेत निवांत मुद्रेमध्ये. तर ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करून स्वामी समर्थ महाराजांची आणि गणपती बाप्पांची सुंदरशी मूर्ती बुक करायची आहे. इवले इवले बाप्पा बघा किती गोड दिसतायत, छान दिसतायत. तर बाप्पांची मूर्ती तुम्हाला अगदी कारमध्ये किंवा कोणाला भेट द्यायची असेल किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायची असेल, नवीन फ्लॅट किंवा वास्तू बऱ्याच ताईंची असते, त्यांना अशी मूर्ती खूप आवडते आणि बऱ्याचशाच ताईंची ही रिक्वायरमेंट होती म्हणून खास ही आम्ही बनवून घेतलेले आहेत बरं का. सुंदर रेखीव कोरीव अशा ह्या बाप्पांच्या मूर्ती आहेत. ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि वेबसाईटचं काम अगदी शेवटच्या टप्प्यावरती आहे. तुम्हाला माहिती आहे, एखादी वेबसाईट बनवायची म्हटल्यावरती त्याला GST सगळं काही लागतं. त्यामुळे आपलं हे स्वामी मूर्ती आर्ट हे लिगली फर्म आहे बरं का, रजिस्टर फर्म आहे आमचं. त्याच्यामुळं बघा तुम्हाला कोणती काळजी करायची गरज नाही आहे, कारण आपण प्रत्येक गोष्टीचा GST सरकारला भरतो, ITR भरतो. त्यामुळे आमचं फर्म आहे ते लिगली आहे. त्यामुळे तुम्हाला वेबसाईट लवकरच बघायला मिळेल, कारण वेबसाईटवरती भरपूर काम असतं आणि वेबसाईटचं काम एवढं लवकर होत नाही आहे, कारण एक एक गोष्ट वाढत गेली तर आमचा बघा एक 2-3 दिवस पुण्यामध्ये ह्याच्या ऑफिसला गेले आपलं GST काढण्याच्या, त्याच्यामध्येच आमचं काम चालू आहे अजून पण GSTचं. तर चला सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. लवकरात लवकर स्वामी समर्थ महाराज तुमच्या घरी पोहोचो, तुमच्या हातून ही चांगली आध्यात्मिक सेवा घडो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना सेवेचा कृपाआशीर्वाद मिळो, सर्वांचं भलं करो, कल्याण करो, ही स्वामींना प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.